आमचे आध्यात्मिक गुरु हबाप तुकाराम बाबा महाराज आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक मानवमित्र संघटना, जत तालुका. आमचे आध्यात्मिक गुरु हबाप तुकाराम बाबा महाराज आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक बाबा प्रेमी संक, गोंधळेवाडी, जत तालुका. बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता माध्यमिक आश्रमशाळा व ज्युनियर कॉलेजचा इयत्ता 12वीचा निकाल 96.15% लागला. विज्ञान शाखेत प्रथम क्रमांक कुमारी ऐश्वर्या बिराप्पा गडदे, 87.17% गुण मिळवले. द्वितीय क्रमांक कुमारी पृथ्वी रवी होर्तीकर, 83.50% गुण. तृतीय क्रमांक कुमार प्रशांत मायप्पा पडवळे, 83.17% गुण मिळवले. कला शाखेतून प्रथम क्रमांक कुमारी सोनाली संगप्पा बेल्लोंडगे, 87.67% गुण मिळवले, तर द्वितीय क्रमांक कुमारी अश्विनी देवेंद्र ककमारी, 87.50% गुण मिळवले. तृतीय क्रमांक कुमार शशिकांत चंद्रकांत होनमुर्गी, 86.33% गुण प्राप्त केले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वोदय शिक्षण संस्थेचे चेअरमन श्री महादेवप्पांना होर्तीकर, व्हाईस चेअरमन श्री रेवाप्पांना लोणी, सचिव एस. के. होर्तीकर, सर्व संचालक मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक श्री एस. एम. होर्तीकर, सर्व शिक्षक यांचे मार्गदर्शन लाभले. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या.